Video आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली अगदी नवीन रेसिपी. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे मित्रमैत्रिणींनो. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली सुंदर अशी झणझणीत चमचमीत misal. तर बघू शकता आपली misal किती सुंदर झाली आहे, रंग किती छान आलेला आहे. तर आता इथे मी मटकीची उसळ घेतली जी मोड आलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे आपण स्वच्छ केल्यानंतर इथे एका कढईमध्ये आपण गरम करायला ठेवणार आहोत. आपल्याला सुरुवातीला उसळ छान अशी शिजून घ्यायची. त्यासाठी आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं थोडीशी हळद घालून घ्यायची आणि हळद घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचे. तर उसळ थोडीशी आपल्याला शिजवायची, त्याच्यामुळे मग आपल्याला दोन ते अडीच ग्लास एवढं पाणी घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, आणि misal अगदी कमी वेळेत होते आणि झणझणीत अशी होते. तर आता इथे आपण दोन ते अडीच ग्लास पाणी घालून घेतल्यानंतर ह्या पाण्यामध्ये थोडंसं गरम झाल्यानंतर आपण उसळ घालून घेणार आहोत आणि छान अशी दहा ते पंधरा मिनटं शिजून घेणार आहोत. आपल्याला उसळ जास्तही शिजवायची नाही आणि कमीही नाही, अगदी मीडियम शिजवायची, म्हणजे आपली दाताखाली पण असं एकदम कच्ची नको लागायला. तर बघू शकता आता इथे मी कढईमध्ये पूर्ण उसळ घालून दिली आहे आणि आता इथे आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. मिठामुळे उसळची चव खूप छान येते. आता इथे मी एक झाकण ठेवलं आहे, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. उसळ शिजते तोपर्यंत. तर इथे मी कांदा, खोबरं, मिरची, आलं आणि लसूण घेतलेला आहे आणि तो आपण छान असा गरम करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो पण घालू शकता. आता इथे एक कढई घेतली मी लोखंडाची. लोखंडाच्या कढईमध्ये आपण कांदा छान बारीक कट केलेला आहे ना, तो आपण छान असा भाजून घेणार आहोत. तर I hope तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच चॅनलला कमेंट आणि लाईक, सबस्क्राईब नक्की करा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे, थोडासा काळपट रंग होईपर्यंत. त्यात त्यासाठी आता इथे मी थोडंसं तेल घालून घेते. तर तेल आपल्याला अगदी दोन तीन थेंब तेल घालून घ्यायचे, जास्त पण नाही घालायचे. तर आणि, आणि छान असं आपल्याला ही लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे तवा असेल तर तव्यामध्ये पण भाजू शकता किंवा लोखंडाची कढई असेल तर त्यात पण भाजू शकता. आता इथे आपला थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर झाला आहे कांद्याचा. आता इथे मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, खोबरं पण त्याच कढईमध्ये मी छान असं भाजून घेते आणि हे सर्व छान असं भाजल्यानंतर मग आपल्याला ह्याचं वाटण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे आता मिरची पण घालून घेते मी आणि हे आलं आणि लसूण पण घालून घेते, कारण हे सर्व जिन्नस एकत्र आपण छान भाजून घेतलं ना तर आपल्याला वाटण पण एकत्रच करायचं आहे, त्याच्यामुळे मग मी एकत्रच करते. कांदा थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून मग आपल्याला कांदा सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे थोडंसं. आणि खोबरं पण आपल्याला अगदी खूप काळपट नाही करायचं, लालसर थोडंसं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही इथे मी कांदा, खोबरं, मिरची, आलं, लसूण वगैरे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मग त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, आता इथे आपलं वाटण तयार आहे बनून. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपलं उसळ पण छान अशी शिजून तयार झालेली बघू शकता तुम्ही, मस्त शिजून शिजून गेली उसळ, मठाची उसळ. तर आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर खूप सुंदर येते ही misal, एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. बाहेर खायला जाण्यापेक्षा आपण हिवाळ्यात घरीच बनवा, कारण घरचं बनवलेलं क्वांटिटी पण चांगली असते आणि क्वालिटी पण चांगली असते, म्हणून एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपण थोडीशी उसळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आपल्याला सार वेगळा आणि उसळ वेगळी असं करायचं आहे, पण मग मी पूर्ण उसळ काढून नाही घेते, कारण आपल्याला फोडणीमध्ये पण बाकीची उसळ ठेवायची आहे. आणि तुम्हाला आवडत म्हणजे आपल्याला जेव्हा आपण वाढतो ना, सर्व करतो ना, तेव्हा मग आपल्याला उसळ त्यात शेव वगैरे असं घालून मग आपण व्यवस्थित दाखवू शकतो. तर इथे बघू शकतो आता आपण इथे तीच कढाई घेतली मी तर फोडणीसाठी. तर आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेते कढाईमध्ये. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे तेल घातल्यानंतर आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगामुळे आपली मिसळची चव खूप छान येते, तर एकदा नक्की करून बघा. आता इथे हिंग घातल्यानंतर आपण इथे मसाले घेतले. इथे मी गरम मसाला घेतला आहे, इथे थोडंसं रेडीमेड मटन मसाला घेतला आहे, थोडा लाल तिखट घेतलं आणि थोडीशी हळद घेतली, कारण आपण दोन मिरच्या दळताना पण घातलेल्या आहे, त्याच्यामुळे मग तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, कारण मुलं पण खातील त्या हिशोबाने मी बनवते. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजूनही तिखट बनवू शकता मसाल्याचं प्रमाण वाढवून. तर आता इथे आपण छान असं मसाले पण त्यात घालून घेतोय फोडणीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण हे वाटण तयार केलेले आहे ना, कांदा खोबरं वगैरे, तर ते वाटण पण आपण फोडणीमध्ये घालून घेतोय. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मित्रमैत्रिणींनो कमेंट करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि नवीन कोणी बघणारे असणार तर नक्कीच एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे आपण छान असं त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी चम चमच्याने छान मिक्स करून घेते, जेणेकरून मसाले पण मिक्स व्हायला पाहिजे आणि आपलं वाटण पण छान मिक्स व्हायला पाहिजे. आता जे मिक्सरचे भांडे होतं ना वाटण केलेलं, त्यात मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते पाणी पण आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपली मसाला खूप छान तयार झालेला आहे, भाजीचा मसाला. तर आता पुन्हा एकदा आपल्याला दोन ते पाच मिनटं छान असं गरम करून घ्यायचं आहे, कारण आहे ना मसाला जितका छान भाजला जाईल तितकी भाजीची चव छान येते मिसळची. आता इथे मी पाणी वेगळं केलेलं आहे, तर पाण्यामध्ये थोडीशी उसळ राहू दिली होती. आता ते मी सर्व कढईमध्ये घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आणि थोडीशी उसळ मी बाजूला ठेवली. आपल्याला सुरुवातीला जो सार आहे ना तो पूर्ण उकळून घ्यायचा आहे छानपैकी, मग नंतर पुन्हा आपल्याला उसळ घालून घ्यायची. तर इथे मी थोडीशी गरम झाल्यानंतर लगेच उसळ घालून दिली होती. तर आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्हाला आता पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही ॲड पण करू शकता थोडंसं पाणी गरम करून. तर आता इथे मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कढईमध्ये मी थोडंसं गरम करून मग त्यात घालते, बघू शकता तुम्ही. तर आता इथे आपली छान अशी फोडणी बनवून तयार आहे. आणि आता आता आपल्याला ही भाजी छान दहा ते पंधरा मिनटं छान अशी उकळू द्यायची आहे. जितकी हिला उकळ छान येईल ना तितकी भाजीची चव छान येईल मित्रमैत्रिणींनो. आपण शिजताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालून घ्यायचे. तर आता इथे थोडंसं उकळी आल्यानंतर मी इथे हिरवी कोथिंबीर छान अशी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता, तेजपान घालू शकता. त्याच्यामुळे भाजीचा रंग चव खूप छान येते. आता इथे मी कोथिंबीर घातल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आणि आता इथे आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी येऊ देईपर्यंत आपल्याला इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मिठाचं प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शिजतानाच टाकलं तरी चालेल आणि भाजीमध्ये नंतर नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण शिजताना पण टाकलं होतं आणि मला थोडे अन्न वाटलं म्हणून मग मी भाजीमध्ये पण मीठ घालते. तर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीचा रंग पण सुरेख आला आहे. आता इथे मी थोडीशी काढून घेतलेली होती उसळ, ती पुन्हा एकदा थोडीशी घालून घेतली चमचाभर. तर बघू शकता आपल्या भाजीचा रंग खूप सुंदर आलेला आहे आणि तशीच भाजी आपली misal चवीला पण छान झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो. आणि आता इथे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान उकळल्यानंतर इथे मी गॅस बंद केला आहे आणि रंग चव खूप छान आली. तर एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने मित्रमैत्रिणींनो. अशा पद्धतीने आपली चमचमीत झणझणीत misal बनवून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा हिवाळ्यात.